नमस्कार. इरावती आणि माही साईच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच इरावती रमाला बोलते, रमा मला कळलंय की तू प्रेग्नेंट आहेस. तेव्हा लगेच रमा स्वतःचे प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट दाखवते आणि तेव्हा इरावती बोलते, अरे वा, तू तर खरोखर प्रेग्नेंट आहेस, पण तू आता या बाळाचं काय करणार? तेव्हा लगेच माही बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, अक्षयने मला विचारलं की तू प्रेग्नेंट आहेस का, तर मी हो असं बोलले. रमा, तू मला तुझं बाळ दे, मी प्रेग्नेन्सीचं नाटक करते. तेव्हा मात्र साईची आई सुद्धा तिथे असते. तेव्हा लगेच रमा बोलते, काय चाललंय तुमचं? तुम्ही माझ्या बाळाची बोलणी करायला आलायत का? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माझं बाळ कोणालाही देणार नाही. तेव्हा इरावती बोलते, मग काय करणार आहे? स्वतःच्या बाळाला रस्त्यावर वाढवणार आहेस का? तेव्हा रमा बोलते, मी काहीही करेन, पण तुम्ही मला सांगायची गरज नाही. तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा. मुळात मला तुमचं काही ऐकायचंच नाही. हे ऐकून मोठ्यानी माही बोलते, रमा समजून घे, उगाच भावनांच्या आहारी जाऊन विचार करू नकोस, प्रॅक्टिकल होऊन विचार कर. तेव्हा रमा बोलते, माही तुला अक्कल तरी आहे का? तू काय बोलतेस ते? मी माझ्या बाळाला जन्म द्यायचा आणि तुझ्या हातात माझ्या बाळाला सोपवायचं? काही झालं तरी सुद्धा मी माझं बाळ तुझ्याजवळ कधीच देणार नाही. तेवढ्यात इरावती साईच्या आईजवळ जाते आणि साईच्या आईच्या हातात पैसे ठेवते आणि साईच्या आईला बोलते, प्लीज तुम्ही समजवा हिला, तुम्ही जर का हिला समजावलं तर बरं होईल, कदाचित सर्वच गोष्टी नीट होतील. समजवा समजवा, किती दिवस ही अशी नाटकं करणार आहे आणि एका बाळाला वाढवणं काही सोपी गोष्ट नाही, प्लीज हिला समजावून सांगा. तेव्हा मात्र साईची आई इरावतीकडे बघतच राहते. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज तुम्ही इथून जा, तुम्ही जे नाटक करताय त्याबद्दल मी काही बोलले का? एक गोष्ट लक्षात ठेवा, मीच माझ्या बाळाला जन्म देणार आणि माझं बाळ मीच लहानाचं मोठं करणार आणि तेही अक्षयचं नाव लावूनच. नाही ना अक्षय मुकादमच्या घरात परत येऊन स्वतःचं स्थान मिळवलं नाही आणि तुमचं थोबाड तर मला बघायचंच नाही, प्लीज प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र खूपच राग इरावतीला आलेला असतो. इरावती आणि माही तिथून निघून गेल्यानंतर साईची आई रमाजवळ येते आणि रमाला बोलते, काय चाललंय तुझं पोट्टी? तुला कळतंय का तू काय वागतेस ते? अगं पोट्टी जरा विचार कर, अगं सगळ्याच गोष्टी तू हातातून दौडून टाकशील. पोट्टी जर का तू विचार केलास तर बरं होईल. मुळात तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. अगं कसं वाढवणार आहेस या बाळाला? एक बाळ वाढवणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही.
तेव्हा लगेच रमा बोलते, काय बोलताय तुम्ही? अहो जरा विचार करा, आई आहे मी त्याची, नऊ महिने पोटात वाढवणार आहे मी त्याला, आणि सहजासहजी मी माझ्या बाळाला दुसऱ्या कोणाच्या हातात देऊ? कसं बोलू शकता तुम्ही हे? तेवढ्यात मात्र साई आत येतो आणि साई रमाचा हात धरतो आणि रमाला बोलतो, रमा चला तुम्ही माझ्यासोबत आला तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुम्ही काय करताय, कुठे नेताय मला? त्यावेळेला लगेच साई बोलतो, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुम्हाला इ-, जिथेच नेणार जिथे तुम्हाला जायचं आहे, प्लीज प्लीज चला. तेव्हा मात्र रमा त्याच्यावर विश्वास ठेवून जाते आणि तेव्हा मात्र साईची आई बोलते, या पोट्टीला अक्कल नाही पण हिला समजवायला पाहिजे, कोणत्याही गोष्टीच्या आहारी जाऊन उपयोगाचं नाही, प्रॅक्टिकल होऊनच विचार केला पाहिजे, पण हिला समजवणार कोण? पोट्टी काही ऐकणार नाही, पण वेळ आली की नक्कीच ऐकेल आणि तिला ऐकावंच लागणार, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, काहीतरी करायला पाहिजे. इकडे अक्षय माहीची वाट बघत असतो. त्यावेळेला इरावती आणि माही अक्षय जवळ येतात आणि त्यावेळेला इरावती अक्षयच्या हातात प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट देते आणि अक्षयला बोलते, बघ मी रमाच्या सगळ्या काही टेस्ट करून आणल्या, आता तुला जायची गरज नाही. तेव्हा अक्षय बोलतो आणि अक्षय बोलतो, माझा काही तुझ्यावरती विश्वास नाही रमा, उद्याच्या उद्या आपल्याला तिकडे जायचं आहे हॉस्पिटलमध्ये आणि तुझ्या सगळ्या टेस्ट करून घ्यायच्या आहेत. तेव्हा मात्र रमा घाबरते आणि म्हणते, हो चालेल. तेवढ्या साई मोठ्याने ओरडतो, अक्षय थांब. तेव्हा मात्र अक्षय साईकडे बघतो आणि अक्षय साईला बघून बोलतो, साई तू आणि तू हिला कशाला घेऊन आलायस? तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय तुला काही गोष्टी कळत नाहीत, अक्षय प्लीज समजून घे ना, कारण अक्षय तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय मला. अक्षय मुळात मला तुझं वागणंच कळत नाही, तू असं का वागतोयस तेच समजत नाही, प्लीज अक्षय प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाशीही काही बोलायचं नाही, प्लीज जा. तेव्हा लगेच साई बोलतो, ऐकून तर तुला घ्यावंच लागेल, हे प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट आहेत ना ते यांचे आहेत, हिचे नाही. ही का तुझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये यायला टाळाटाळ करते, का या मुलीला भीती वाटते ते बघ आधी आणि नंतर मग विचार कर. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला या गोष्टी बाबतीत काही विचार करायचा नाही. आणि खरं सांगू का अक्षय, जरा विचार कर. आता मी तुला एक व्हिडिओ दाखवेन, तो व्हिडिओ ऐकल्यानंतर तरी तुझे धाबेच दणाणतील. तेव्हा मात्र अक्षय बोलतो प्लीज. त्यावेळेला लगेच माई बोलते, साई तुम्ही असं का वागताय? का तुम्ही माझा संसार मोडण्याचा प्रयत्न करताय? साई प्लीज तुम्ही माझ्यापासून दूर राहा. साई तुम्ही माझ्यापासून दूर राहिलात तर बरं होईल आणि मला तुमच्याशी आता या गोष्टी बाबतीत काही बोलायचं नाही. प्लीज साई प्लीज माझ्यापासून दूर राहा. त्यावेळेला लगेच साई बोलतो, गप्प बस ग, मुळात तू मला फसवलंस, माझ्याशी खोटं बोललीस आणि आता तू माझ्याशी या भाषेत बोलतेस. मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाही. एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी बाई आहेस तू. तुझ्याशी बोलण्यापेक्षा नीट विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. शेवटी मात्र साई खूपच चिडतो आणि साई मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टी बाबतीत काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही आणि मला आता कोणाचंही काहीच ऐकायचं नाही. प्लीज आता हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र साई स्वतःच्या खिशातील मोबाईल काढतो आणि त्याच्यामधला व्हिडिओ दाखवतो. त्याच्यामध्ये माही आणि इरावती रमाशी डील करतानाचा व्हिडिओ असतो. तो बघून तर अक्षयचे धाबेच दणाणतात, त्याला काय करावं तेच कळत नाही. तो खूपच घाबरलेला असतो. तो म्हणतो, काय हे सर्व खरं आहे? त्यावेळेला साई बोलतो, हो अक्षय, अरे हे सर्व खरं आहे. ही मुलगी तर सहजासहजी तुला फसवतीये. अक्षय, या मुलीवरती विश्वास ठेवू नकोस. एक नंबरची खोटारडी पाताल यंत्री कारस्थानी बाई आहे ही. तेव्हा मात्र अक्षय माहीच्या सटासट कानाखाली खेचतो आणि इरावतीला म्हणतो, लाज नाही वाटत हे सर्व कारस्थानं करताना? म्हणूनच मला समजत नव्हतं की प्रॉपर्टी तुम्ही प्रेग्नन्सीचे पेपर असे कसे काय घेऊन आलात, म्हणजे तुम्ही मला खऱ्या रमाचे पेपर्स दाखवत होतात. तेव्हा अक्षय रमाकडे बघत बसतो. त्यावेळेला रमा तिथून रागाने निघून जाते. तेव्हा अक्षय सुद्धा तिच्या पाठोपाठ जातो. त्यावेळेला साई माहीला बोलतो, बघितलंच माही, शेवटी तुझ्या पापाचा घडा भरला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जे काही साईने केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.